आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा aamchimumbai News.
भुजबळ ते करणारच आहे. त्याचं मराठ्यांनी डोक्यात घेऊ नका आणि घेणार सुद्धा नाहीत मराठी, घेणार सुद्धा नाहीत. कारण तो मराठ्यांच्या किती हिताचा आहे हे मराठ्यांना चांगला माहिती. उभं आयुष्य मराठ्यांच्या विरोधात त्यांनी घातलेलं आहे आणि छोट्या छोट्या ओबीसीतल्या जाती यांच्या विरोधातही त्याने त्याचं आयुष्य पुरं घातलेलं आहे.
दिलं तर मराठा सगळेजण कुणबीमध्ये येतील आणि मराठ्यांचं अस्तित्व धोक्यात येईल असं नितेश राणेंनी म्हटलेलं आहे. भुजबळांनी पण आज तोच उल्लेख केला की मराठा आणि कुणबी वेगवेगळे आहेत, मग सरसकट दिलं तर मराठ्यांचं काय?
ते भुजबळ फिजबळ ते करणारच आहे. त्याचं मराठ्यांनी डोक्यात घेऊ नका आणि घेणार सुद्धा नाहीत मराठी, घेणार सुद्धा नाहीत. कारण तो मराठ्यांच्या किती हिताचा आहे हे मराठ्यांना चांगला माहिती. उभं आयुष्य मराठ्यांच्या विरोधात त्यांनी घातलेलं आहे आणि छोट्या छोट्या ओबीसीतल्या जाती यांच्या विरोधातही त्याने त्याचं आयुष्य पुरं घातलेलं आहे. ते दुसऱ्याला खाऊ देत नाही. सगळं ओबीसी महामंडळ त्यांनी एकट्यानेच खाल्लेलं आहे. महाराष्ट्रातला सगळा पैसाही जेवढा वरबडता येईल गोरगरीब त्याचा तेवढा त्याने खाल्लेला आहे, म्हणून त्याने जेल भोगलेलं आहे. फक्त बहुतेक फडणवीस साहेब त्याला बळ द्यायला लागलेत म्हणून त्याचे केशी फिशी मागं व्हायला लागल्यात. ही भाजपासाठी चांगला संदेश नाही.
नितेश राणे डायरेक्ट बोलायला लागले आता.
त्याचं ऐकू नये. आपण आहे तेच राहणार आहेत. रोटी बिटी व्यवहार होणारा तो जीवच होणार आहे. आरक्षण म्हणजे ही सुविधा आहे केंद्राची आणि राज्याची, ही प्रत्येकालाच आहे. प्रत्येकाची जात जशाला तशीच राहिलेली, काहीही होत नाही. त्यांनी त्यांचा गैरसमज दूर करावा, पण याचं ऐकू नये. कारण हा माणूस याच्याकडून ओढून आपल्याच जातीचं गोरगरिबांच्या लेकराचं तुम्ही वाटोळं होऊ देऊ नका, याच्यावरती भर द्या. हा माणूस प्युअर जातीवादी, प्युअर जातीवादी. ही एक साध ओबीसीच्या त्यांच्या छोट्या जातीला सुद्धा खाऊ द्या ना. धनगर बांधवांच्या आरक्षणाबद्दल तुझी भूमिका स्पष्ट कर, तरी हा करत नाही. याला फक्त धनगर गोरगरीब बांधवांचा वापर करायचा आहे. धनगर बांधवांच्या आरक्षणाला मराठा आरक्षणाचा धक्का लागत नाही, हे सर्वसामान्य धनगर बांधवांनी आणि सर्वसामान्य ओबीसी बांधवांनी समजून घेणं खूप गरजेचं आहे. याचं ऐकून गावखेड्यातल्या मराठा बांधवात आणि ओबीसी बांधवात नाराजी निर्माण नाही झाली पाहिजे, किंवा मराठा बांधवात आणि धनगर बांधवात नाराजी निर्माण नाही झाली पाहिजे. ही गावागावातल्या महाराष्ट्रभरातल्या धनगर बांधवांनी आणि वंजारी बांधवांनी समजून घेणं गरजेचं आहे. कारण यांचं ओबीसीमधून वेगळा प्रवर्ग केलेला आहे NT VJNT म्हणून. त्यामुळं धनगर बांधव आणि वंजारी बांधवांच्या आरक्षणाला मराठ्यांमुळं धक्का लागत नाही. याचं ऐकून राज्यात चांगलं आपलं वातावरण आहे, चांगले संबंध आहेत, आपण एक परिवारासारख्या गावात वागतोय. याचं ऐकून वातावरण एकमेकात नाराजी पसरण असं करू नका, ही माझी विनंती आहे. आणि त्याचं कुणी ऐकायची गरज नाही. ते पुरं कामातून गेलेलं आहे.
कारण एवढं वय झालं तरी तिचं डोकं ठिकाणावर येईना. आपण कायद्याच्या पदावर बसून आपण का जातीवाचक बोलावं, का आपण शब्द वापरताना तोलून मापून वापरले पाहिजेत, हे ज्या माणसाला कळत नाही तो मंत्री म्हणण्यासुद्धा लायकीचा नाही. या महाराष्ट्रातला पहिला कलंकित स्वातंत्र्य मिळाल्यापासून हा पहिला मंत्री असेल.
Aamchi Mumbai, आवाज महाराष्ट्राचा. आमची मुंबई न्यूजला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.